तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये बनवला आहे आणि एक पार्ट आहे जो आपला तो आपला रामगडपर्यंतच आहे आणि सेकंड पार्ट जो या वॉटरफॉलपासून सुरू होतो आहे, उलटा वॉटरफॉल, आणि मग तो आपण पुढच्या जो प्लेस आहे आपली जिथे जाणार आपण धारेश्वर मंदिर, तिकडे एंड होतो आहे. सो हा दुसरा ब्लॉग पण तुम्ही पूर्ण बघा. तर आपण सेकंड ब्लॉगला सुरुवात करूया. आता आपण आलो आहे, तिथे पार्किंग केली आहे आणि आपल्याला बघायचं आहे Reverse Waterfall. तर चला, रिव्हर्स वॉटरफॉलजवळ आलो आहे आणि इथे गाडी लावली आहे. गाडी पार्किंगला पण चांगली जागा आहे. आणि मागे बघू शकता विंडमिल, सगळ्या लाईनीत विंडमिल आहेत. आणि इथे एंट्री पॉईंट आहे, एंट्री पॉईंट आहे इथे आपण आतमध्ये चाललो आहे. वीस रुपये तिकीट आहे पर पर्सन. आणि क्लायमेट बघू शकता जबरदस्त इथं. इथे तिकीट काउंटर, तिकीट घ्यायचं आणि पुढे जायचं आहे. शर्विल पण आमचा चालला आहे बघा. आणि पाऊस पडला त्याच्यामुळे एकदम चमकतं इकडे सगळं, असं उजेड येतं समोरून.
दगडावर पाय द्या.
आता बघा, आता बघा, हा बघ.
आता हा बघा शर्विल बघा असं चाललं, हळूहळू सरकशील.
त्याला इथंच ठेवूया आपण.
दोन पाण्यात दुधात पाहिजे ते.
मजा वाटतंय ना.
घरी कुठे चालला?
त्या कुंडीच्या इथून लेफ्ट मारायचं आहे कच्च्या रस्त्याला. ती कुंडी दिसते ना, हा, ती
कुठली कुंडी बघू.
तिकडे पण एक व्ह्यू पॉईंट आहे आणि या बाजूला नाही पण ते चेकपोस्ट आहे ना, सोडत नाही.
गाडी आली असती इथपर्यंत. नाही, त्याने काय सोडली असती एवढे.
जाऊ दे, ठीक आहे ना, आपण चालत जाऊ, थोडंसं ट्रेक होईल आपला. शर्विल बघ कसं चालतं बघ एकदम, या मन लावून.
नुसतं उड्या मारतोय.
हो ते बोललो, मन लावून चालतंय.
शेवाळ बरं का इथं.
हम्म, पकडलं त्याला.
समोर बघा रस्ता.
हो.
मित्रांनो, इथे वॉटरफॉल आहे. इथे या बाजूला दिसतोय की नाही माहिती नाही, पण या साईडला वॉटरफॉल आहे आणि वरती विंडमिल, ही सगळी फुलं आहेत इथे. उत्कर्ष या बाजूला आहे.
इंद्रधनुष्य आहे.
इथे मध्ये बघा हे असं दिसतंय, पाऊस पडतोय, पाऊस पाऊस पडतोय, पाऊस पाऊस पडतोय इथे मध्ये.
पाऊस पडतो आता.
हो हां, मध्ये पडतो असं मधल्या पॅचमध्ये. बघा आता इथून पाणी जाते आणि तिथे एक छोटंसं तलाव आहे, तिथून ते पाणी येते ओव्हरफ्लो होऊन आणि इकडे खाली येते. तर असं हे रिव्हर्स वॉटरफॉल आहे. ॲक्च्युली आता पाणी कमी आहे, ऑक्टोबर सुरू झालं आहे, पाणी कमी आहे, त्याच्यामुळे पाण्याला फोर्स नाही आणि हवा पण जास्त नाही आहे. आर्या हाय कर, हाय. बघा पाणी येते ना, हां पाण्याचे थेंब दिसतात तिथे हळूहळू असं उडत आहेत मागे मागे असं, म्हणून त्याला रिव्हर्स वॉटरफॉल बोलतात.
इकडे
पण आता पाणी पण जास्त नाही आहे आणि हवा पण जास्त नाही आहे, त्यामुळे एवढा फोर्स नाही आहे त्याला. पण विंडमिल बघा वरती केवढ्या मोठ्या आहेत.
शर्विल हळू हळू. तर मित्रांनो आता झालं आपलं. शर्विल पण पाण्यात खेळला जरा वेळ, आता त्याला बाहेर पडावं असं वाटत नाही त्याला, म्हणून तो रडतोय. पण आता आपण इथून निघूया. बघा दिसतंय आणि विंडमिल आणि आपण तिथं आपण पुढे अजून एक प्लेस आहे, धारेश्वर मंदिर, शिव मंदिर आहे, तिथे जाऊया आपण फटाफट.
रडतोय.
आणि आता चार वाजत आलेत आणि आपण बारा वाजता निघालो होतो. आता तब्बल चार तासाचा आपला प्रवास झाला आहे आणि आता तीन स्पॉट झाले, चार तासात तीन स्पॉट.
तीन स्पॉट झाले.
हे असं पाणी येतं खाली, पुढून दाखवतो मी थोडंसं.
राम मंदिर, कडा वागा
चला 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 चला.
आणि काय आलं पाहिजे आणि त्याच्यावर
नाही चावेल काय असं हे केलं होती. चला चपलीला
नाही चावत.
हा बघा चावतो चावतो ना मग, हात बघ ना.
चावतोय.
या भाऊ शर्विल कोण आहे हा?
पकड.
पकड. हा चावतो तो बाळा.
असं नाही चावत का मग?
ना असं नाही चावत,
मग मग कसा चावतो?
त्याला हात लावतो चावतो. आता गाडीत बसलोय आणि पुढच्या स्पॉटला जायचंय.
धारेश्वर.
शर्विल बघा. ए नंगू
नवीन फुल घेऊन आलाय.
शर्विल दे फुल दे मला, फुल दे मला, फुल दे.
आपल्या गणपती बाप्पाला दे फुल.
Thank you thank you. Sharvil बघा फुल दिला मला. घे परत घे तुला फुल.
हम्म, हे बहिणी अंगठी बनवली.
तू फुल आहेस म्हणून तुला फुल.
चला मित्रांनो आता आपण अशा पॉईंट आलो जिथे इथे किंवा इथे धारेश्वर इकडे आहे आणि असं वाटतं की एक
हा एक डोंगर चढायचा ना. हा
थांबा एकदा कन्फर्म करूया आपण.
बर बर बर. पाऊस नाही अजून काहीच.
तर मित्रांनो लेफ्ट घेऊया आपण.
हा
चला
बर
म्हणलं सांगतोय
इथे इथे ज्वारी आहे वाटतं, ज्वारी.
कुठे?
Okay okay.
हा.
चला आता आपण लेफ्ट घेऊया. हा खालचा रस्ता वेगळीकडे जातो मध्ये. खालचा रस्ता भैरवबा मंदिराकडे जातो आणि आपण धारेश्वरला चाललोय या बाजूला. असा हा रस्ता आहे वरती.
लाल दगड आहेत इथे.
हम्म कोकणातल्यासारखं वाटतं पूर्ण.
कोकणच आहे.
हम्म तेच.
इथून कोकणच स्टार्ट आहे.
शंभर मीटर राईट.
चला आता राईट घ्यायचं आपल्याला. आणि हा बा इथे दिसते बघा काहीतरी, हा आहे का?
धारेश्वर मठ मंदिर बरोबर.
ओके, हा राईट घ्यायचा आहे आणि इथून सात किलोमीटर.
सात किलोमीटर.
चला मा ठीक आहे ना.
आठ पॉईंट एक दिसते ऑनलाईन. असा रस्ता असेल त्यामुळे
म्हणून त्यांनी हे दिला, रस्ता जरा खराब आहे इकडचा, पण ठीक आहे पोहोचू आपण.
फुलं बघ.
पूरा मस्त आहे एकदम, बांधा बांधावर लावली आहे.
नाही, ते सोनकीचीच फुलं आहेत, मोठी आहेत.
इकडे
इकडून
मित्रांनो रस्ता थोडा खराब आहे, त्यामुळे थोडं सांभाळून घ्या इथे.
अर्धा अर्धा केले. अगं सतीश काकाला वेगळे आणि संतोष काकाला वेगळे असं केलंय.
बघा पूर्ण ऑफ रोडिंग सारखा रस्ता आहे.
वेगवेगळे केलं ना.
किती किलोमीटर राहील आता?
साडे सहा सहा.
आणि इकडे तर अंधारच होता.
सहा किलोमीटरला अजून आपल्याला वीस मिनटं लागतील, कारण की रस्ता असाच आहे थोडा.
इकडं असते ना.
सतीश काकाकडे असते.
आणि इथे बघा यामधला पाऊस भरला आहे.
सरळ
झोपलाय.
हो, काका म्हणजे काय, तो तिथे आता कुठं असतोय.
कधी
ती पण वेगळीच राहते.
तर मित्रांनो आपण पोचलो धारेश्वर मंदिराजवळ आणि रस्ता एकदम खतरनाक होता. मधला तर रस्ता पूर्ण मात हे होता, ऑफरोडिंगसारखा होता पूर्ण खडबडीत. आणि बघू शकता तुम्ही आता समोर आहेत खूप बऱ्याच गाड्या आहेत तिथे. आता साडेपाच वाजले, पण काळोख बघा काय झालं आहे, असं कॅमेरावर दिसणार नाही पण काळोख झाला आहे. आणि आजूबाजूला हिरवंगार एकदम. तर इथे बघा वॉटरफॉल पण आहे मस्त, आणि स वरून डोंगरावरून पाणी पडतंय, जबरदस्त वाटतं इथून. आणि सगळे आतमध्ये छोटे छोटे मंदिर आहेत आणि पाणी बघा वरती. हा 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 छान वाटतं एकदम बघायला. हा थंड आहे इथे, मस्त एकदम थंड वातावरण आहे बघा. हा थंड पाणी आहे.
पाणी अंगावर घ्यायचं.
हा
हा, अरे खरं.
हा हू.
काय?
बघा पाण्याखाली जातो. हा हा मस्त एकदम थंड थंड पाणी. आणि हा बघा, हा फ्लो बघा केवढा मोठा आहे. हा आणि आतमध्ये सगळे छोटे छोटे गुहा आहेत बघा आतमध्ये सगळ्या. तर आपण पहिला मंदिरात जाऊन येऊ, पाया पडून येऊ. बंद झालं का मंदिर? मंदिर कुठे आतमध्ये आहे ना उत्कर्षा? की हेच आहे? हे आहे तिकडे.
एंट्री कुठून आहे काय माहिती.
हा हे बघा इकडे.
इथे एंट्री आहे आतमध्ये. कुठे आहे? माकड आहे.
पाणी पितोय, पाणी पितोय,
काय करतोय? पाणी पितोय माकड. बघा पाणी पितोय आतमध्ये बसून. काय नाही काय नाही,
पाणी पितोय का काहीतरी खातोय.
माऊ ते वरती पण होतं ना पायऱ्या पायऱ्या ते काय
ते तिथे मागे आहे.
ते तिथे आहे ना आपला तिकडे फोटो आहे ना, तिथे पण फोटो आहे.
चला तर मित्रांनो आपण झालं आपलं चांगलं छान प्रकारे दर्शन.
माकड.
आणि आता इथे खूप माकड आहेत, फुल गाडीवर अटॅक करतात.
टाटा कर माकडाला, टाटा कर.
बघा इथे खाली बघा, हा बघा
हे टाटा कर माकडाला. हा बघ, हा बघ.
डायरेक्ट गाडीवर वगैरे बसतात. तर आता आपण निघूया इकडून.
पुढे पुढे कुठं नाही ना माकड?
पुढे नसेल तिथे, जातील ते, पळतील, मारामारी होईल, मारामारी होईल, मारामारी होतात तिकडे.
ती शर्विलची पुरी होती ना खाली, ती फेकली बाहेर मी.
बरं झालं.
चला आता पुढे जाऊया आपण कुठेतरी आणि थांबून तिथून ब्लॉग एंड करूया आपला. चला
बघतोय बघ माकड अजून.
गुड मॉर्निंग मित्रांनो. काल रात्री लेट झाला आणि गोप्रोची आपल्या डी जे आयची बॅटरी पण लो झाली होती, सो व्हिडिओ एंड करता आला नाही. पण आज आपण सकाळी ऊसाच्या शेतामध्ये फिरायला आलो आहे. बघा दिसतंय मागे ऊसाचं शेत. आणि आपण आलो आहोत खोडशी डॅमला, जो इथून समोरच आहे. माझ्या अपोजिटला बघितलं तर खोडशी डॅम आहे, तुम्हाला दाखवतो मी पण. आणि जरा आज सकाळचा जरा फेरफटका मारायला आलो होतो आणि इकडचा जो निसर्ग आहे तो अनुभवायचा होता म्हणून आलो होतो. मध्ये रस्त्यात आपल्याला मोर वगैरे पण दिसलेले आणि जो खोडशी डॅमचा जो कॅनल आहे त्याच्यामध्ये मासे पण खूप दिसलेत. ते मी आता व्हिडिओ व्हिडिओमध्ये दिसले तुम्हाला की खूप सारे मासे होते त्याच्यामध्ये. आणि आता साप पण बघितला आम्ही एक. मग अशा प्रकारे आपण आता खोडशी डॅम बघूया. आणि दुपारी दुपारच्या लंचमध्ये जो मेनू आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. आज मामानी मटण भाकरीचा बेत केला आहे, सो ते पण तुम्हाला दाखवतो काय काय आहे आज मेन्यूमध्ये. आणि त्यानंतर मग संध्याकाळी आपण निघणार मुंबईला जायला, सो तेव्हा व्हिडिओ एंड करूया. तर चला आता आपण खोडशी डॅम बघूया आणि मग तिथून जेवणाची जी तयारी आहे त्यात मटण भाकरी, तांबडा पांढरा रस्सा असेल मे बी, किंवा अळणी सूप असेल, ते सगळे तुम्हाला दाखवतो मी ब्लॉगमध्ये. चला कंटिन्यू राहा. तर हे ऊसाचं शेत आहे बघा असं. आणि आजचं वातावरण पण सही एकदम. आणि इथे पण काहीतरी लावलं, इथे भुईमुग लावलेत वाटतं, हो भुईमुग लावलेत. निसर्ग इकडचा. तिकडे जो खोडशी डॅम आहे तिथे आपण जाऊया त्या साईडला चालत आणि मग बघूया खोडशी डॅम. चला
नक्की मामी.
हे बघा भुईमुग शेंगा बघा, ही केवढी मोठी आहे बघा.
शेंगाच आहे. एक घेऊया का ओरिजिनल खायला?
आदित्य बघा शेंगा काढतोय. ए कमी आहे ते, कमी आहे त्याच्यात.
एवढूशाच निघाल्या.
तर मित्रांनो हा आहे खोडशी डॅम. आवाज खूप येतोय इथे. इथे वीज प्रकल्प पण वाटतं आहे ना. हां, तर इथे वीज जनरेट होते. सो हा वीज प्रकल्प आहे आणि पाणी बघू शकता जबरदस्त आहे. आणि वरती आकाश बघा काय क्लिअर एकदम. आणि इथे मुलं आलेत काय काय पोहायला वाटतं, कपडे बिपडे घालून.
पोहायला नाही, फोटोशूटसाठी आले.
फोटोशूट काय, अच्छा फोटोशूटला. आणि तो तिकडे आपला कोल्हापूर पुणे हायवे तो आहे ना, तो हायवे तिकडे.
येस.
तर अशा प्रकारे इकडचा हा खोडशी डॅम, पाणी खूप आहे आणि इथे जनरेटरचं काम चालू आहे. मस्त ना.
ए, त्याच्यावर टाक ते हे काढ. <laughs> दाखव यशला आता बस बेट आहे म्हणून.
माझं चांगलं.